Hello everyone, step up अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. मी Dilip Khatekar. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, आता याच्यावर साधारणपणे सोमवारी आयोगाचा निर्णय होणं अपेक्षित होतं, त्यामुळे मी व्हिडिओ करायचा टाळत होतो, परंतु मी हा व्हिडिओ मंगळवारी दुपारी बनवत आहे, जोपर्यंत आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं नाहीये. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ते तोपर्यंत कदाचित काहीतरी आयोगाचं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल, परंतु इतके सारे फोन मेसेज चालू आहे आणि मला असं वाटलं की मग एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत या माध्यमातून जावा की तोपर्यंत आपण काय करणं अपेक्षित आहे किंवा हे ओव्हरऑल प्रकरण काय आहे. ठीक आहे, सो चोवीसची मुख्य परीक्षा पुढे जाऊ शकते का या मुद्द्यावर साधारणपणे खूप साऱ्या वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. मग एक छोटासा माझ्याकडून इनपुट्स की बाबा आयोगाची भूमिका या दरम्यानच्या काळात काय असू शकते. ठीक आहे, सर्वात पहिलं प्रकरण काय आहे तर चोवीसची राज्यसेवा पूर्व ज्यावेळी झाली साधारणपणे त्यानंतर आपल्याला मराठा किंवा जाहिरात आली, त्याच्यानंतर मराठा आरक्षण वगैरे या गोष्टी लागू झाल्या. आणि आजची लोकसत्ताला बातमी आहे त्याच्यामध्ये फार डिटेल विश्लेषण दिलेलं आहे की आरक्षणाचा गोंधळ काय आहे, परीक्षा निकालाला विलंब झालेला आहे आणि एमपीएससी समोर इतक्या अडचणी का आलेल्या आहेत. तर ते आर्टिकल तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्षात येऊन जातील. परंतु नेमकं गोंधळ काय आहे असे दोन मुद्दे या आर्टिकलमधून मी उचलले आणि ते तुमच्यासमोर मी स्क्रीनवर दाखवत आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की न्यायालयात अडकण्याची चान्सेस आहेत ते कशामुळे आहे, कारण की या अगोदरचा निर्णय आहे ज्यावेळी एकापेक्षा जास्त टप्पे एखाद्या एक्झाम मध्ये असतात त्यावेळी आयोगाच्या न्यायालयाच्या निकालाप्रमाणे पहिल्या टप्प्यावर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही बदलवू बदलू शकत नाही. इथं दिलेलं आहे की एकापेक्षा जास्त टप्पे असलेल्या परीक्षेत पहिल्या टप्प्यात जी परिस्थिती असते ती नंतर बदलणे कायद्याने अवैध आहे. याचा अर्थ प्रिलिम नंतर ज्या काही गोष्टी लिंक ओपन करणं किंवा ह्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या अवैध आहेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे किंवा न्यायालय म्हणतं की हे चालणार नाही, राईट. आणि त्याच्यामुळे याच्यावर अनेक केसेस पडू शकतात आणि म्हणून आयोगाला वारंवार अगदी राजकीय नेते सुद्धा वेगवेगळ्या अँगलने ट्विट करत आहेत की आयोगाने याच्यामध्ये जरा दखल घ्यावी, जेणेकरून आम्हाला पुढे जॉईनिंगला अडचण यायला नको. जे आपण मागच्या दोन हजार बावीसच्या लोकांना आपण पंचवीस मध्ये जॉईनिंग दिलेली आहे, राईट ना, म्हणजे तेवीस मध्ये जॉईनिंग यायला पाहिजे होती. जवळपास अठरा महिने किंवा वीस बावीस महिने आपण डिले झालो जॉईनिंग देण्याला. तर चोवीसशे जाहिरात शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आहे आणि त्यामुळे जीव तोडून मेहनत करतायत लोक आणि त्यांच्यावर हा दोन चार वर्षाचा अन्याय भविष्यात होणार आहे. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये याचं रिझन हे आहे. आणि यानंतर मग जो भविष्यात होणारा जो एसईबीसीचा मुद्दा आहे, जर भविष्यातले आतले आणि बाहेरचे असा वाद होऊ शकतो. जो एसईबीसीचे लोक मुलं आहेत ज्यांनी एन सी एल आणि एसईबीसी सर्टिफिकेट एका वेळी अपलोड केलं होतं आणि दुसऱ्यांदा ज्यांना संधी मिळाली नंतरचे, तर मग इथे दिलेलं आहे त्या अशा दोन कॅटेगरी तयार होऊ शकतात. मुख्य परीक्षेनंतर निकाल जाहीर झाल्यावर पूर्व परीक्षेआधी नॉन क्रिमिलेअर निवडलेले एसईबीसी विद्यार्थी विरुद्ध पूर्व परीक्षेनंतरचे नॉन क्रिमिलेअर निवडलेले विद्यार्थी अशी कायदेशीर लढाई सुद्धा न्यायालयात जाऊ शकते, राईट ना. तर हे साधारणपणे प्रत्येक जण आपापली भूमिका मांडताना दिसतो.
तर हे दोन मुद्दे मला फार वाटतं की या अनुषंगाने महत्वाचे आहेत, राईट. आता आयोग काय भूमिका घेईल तर त्यावर आपण येऊयात. तर आता सध्या काय होऊ शकतं, साधारणपणे ज्या चर्चा आहेत टे टेलिग्राम चॅनलला किंवा वेगवेगळ्या ग्रुपमध्ये, तर त्या चर्चांमध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे की एक्झाम पुढे जाऊ शकते का, राईट. तर याला जर मी म्हटलो नाही, राईट ना, तर खूप सारे लोक म्हणतील की सर तुम्ही सपोर्ट करत नाही एक्झाम पुढे जाण्याला. तर हे कृपया लक्षात घ्या, माझा सपोर्ट आहे की अन्याय जिथे झालेला आहे की जे जिथे नैसर्गिक न्यायाचंच उल्लंघन होत आहे तर इथे शंभर टक्के आपण बोलणं अपेक्षित आहे. आणि ते मी वारंवार सांगितलं की एक्झाम पुढे जायला पाहिजे, राईट ना. परंतु जायला पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे, राईट. परंतु किंवा ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण आयोगाचं हे मत आहे का, दिस is very important. आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे मला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं यापेक्षा आयोगाची भूमिका काय आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मग तुम्ही म्हणणार की आयोग स्वायत्त आहे आणि मग स्वायत्त आयोग भूमिका घेईल किंवा काय, मग राजकीय दबाव येईल किंवा लोक संघटना दबाव आणतील, या सगळ्या गोष्टींपासून आयोगाने मला असं वाटतं की एक धडा घ्यायला पाहिजे आणि इथे जे चुकलेले आहेत त्या चुका दुरुस्त झाल्या पाहिजे, अदरवाईज गोंधळ भविष्यात आणखीन जास्त उडणार आहे. त्यामुळे जोपर्यंत मला असं वाटतं की आयोग डिक्लेअर करत नाही, राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या लोकांनी जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत एक्झाम पुढे जाणार नाही, हे कृपया लक्षात घ्या, राईट. बाकी आज संध्याकाळपर्यंत बहुतेक निर्णय येऊ शकतो, जे काय असेल ते त्याच्याबद्दलचा मी त्याच्यावर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. त्यामुळे लगेच माझा व्हिडिओ बघून निष्कर्ष काढू नका की सरांना काही बातमी पोहोचली आहे आणि एक्झाम पुढे जाणार आहे, असं काही नाही, राईट. पुन्हा एकदा जोपर्यंत आयोग सांगणार नाही तोपर्यंत एक्झाम पुढे जाणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की जास्तीत जास्त किती दिवस, तर पुन्हा एकदा सांगतो, जास्तीत जास्त एक्झाम ही ज्या पुढच्या जून मध्ये किंवा आपल्या एप्रिल आणि मे मध्ये जी एक्झाम आहे, लेटेस्ट म्हणतात आपली फॉरेस्टची किंवा कृषीची जी डेट दिलेली आहे, तर साधारणपणे आजपासून तीस दिवस असं पकडा की जर एक्झाम पुढे जात असेल तर मॅक्झिमम तीस दिवस किंवा त्यातले त्यात जास्तीत जास्त द्यायचं म्हटलं तर आयोग जास्तीत जास्त किती दिवस देऊ शकतो, पंधरा दिवस देऊ शकतो. का? कारण की ईडब्ल्यू एस आणि जो एसईबीसी निकाल लागलेला आहे तर त्याच्यामध्ये जो कालावधी साधारणपणे पंधरा दिवसांचा आपल्याला दिसतो, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त डिले होणार नाही. त्यामुळे जे अभ्यास करणारे लोक आहेत त्यांनी कृपया डोकं शांत ठेवा आणि आपल्या पुन्हा एकदा एक्झाम पुढे जाणारच नाही, गेली तर पंधरा दिवस जाणार आहे, याच पद्धतीने डोक्यात ठेवा आणि आपण अभ्यास करत राहा. सगळ्यात पहिली गोष्ट, पहिला मुद्दा जाणारच नाही. आणि दुसरा मुद्दा असं वाटलं की आत मनात असं बुडबुडे फुटायला लागले की जाऊ शकते जाऊ शकते, तर जास्तीत जास्त पंधरा दिवस हे कृपया लक्षात घ्या, त्यापेक्षा जास्त मला तरी वाटत नाही. का? कारण की पुन्हा एकदा आयोग थोडंसं रेटून नेण्याचा काम कंप्लीट करायच्या मार्गावर आहे, कळालं का? त्याच्यामुळे कृपया याच्यामध्ये खूप जास्त वेळ जाईल असंही नाही. त्यामुळे जे लोक सुट्टीवर आले त्यांनी काही काळजी करू नका. बहुतेक लोक मला फोन करता की सर सुट्टीवर आलो होतो, गायब आहे आणि मग आता डिपार्टमेंटमध्ये परत जायचं का किंवा किती दिवस एक्झाम पुढे जाईल. तर पुन्हा एकदा कमीत कमी सगळ्यात पहिला मुद्दा, आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत एक्झाम पुढे जाणार नाही. दुसरा मुद्दा, जोपर्यंत एक्झाम पुढे जाऊ शक्यता आहे तर ती शक्यता पुन्हा एकदा सांगतो की मे मध्ये एक्झाम उरकण्याच्या मार्गावर आयोग असेल, त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाणार नाही, राईट, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजूनही असं काही ऐकण्यात आलंय की बाबा किंवा वेगवेगळ्या चॅनलवर की खरंच पूर्ण प्रक्रिया थांबवली जाईल का, तर मला फार वाटतं की याच्यामुळे आयोगाची पूर्णपणे बदनामी किंवा बदनामी होण्यापेक्षा काही कामच नाही केलं त्यांनी नाव होण्यासारखं, तर जे काय होणार ते बदनामीच होणार आहे. परंतु नाचक्की पूर्ण होईल की तुम्ही एक प्रक्रिया सुद्धा पूर्ण करू शकत नाही, जी की सगळ्यात महत्वाची आहे. ट्रान्झिशनचा फेज होता, चोवीसशे मेन्स किंवा चोवीसशे ऑब्जेक्टिव्ह लास्टची आहे, अनेक लोक त्याच्यावर जीव तोडून मेहनत घेत आहे आणि त्या केसमध्ये पूर्ण प्रक्रिया रद्द करण्याला मला वाटतं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के किंवा शंभर टक्के म्हटलं तरी चालेल, आयोग याच्यावर विश्वास कर किंवा या या प्रोसेसवर अजिबात जाण्याची भूमिका मला दिसत नाही. कारण की जेवढा रेटून ते आतापर्यंत बोलत आहेत तेवढं रेटून ते आपलं आपलं जे काही खरं करण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे हा मुद्दा होण्याची शक्यता अजिबात मला वाटत नाही, राईट, ठीक आहे. परंतु हे झालं तर उद्रेक होईल, खूप जास्त गोंधळ उडेल, त्यामुळे आयोग शक्यतो या गोष्टी पासून दूर राहण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे दोन्ही मुद्दे की आता मी जे कव्हर केले ते की बाबा रे आम्ही काय करायचं, तर परीक्षा पुढे जाऊ शकते का, तर मी म्हटलो की जोपर्यंत आयोग सांगत नाही तोपर्यंत आपण काय विचार करायचा नाही, पुढे जाणार जायला पाहिजे का, माझा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु पुन्हा एकदा आपण आयोगाच्या मोठे आहोत का पेक्षा आयोगाच्या पेक्षा आपण मोठे नाहीये, राईट. दुसरा मुद्दा, जास्तीत जास्त किती दिवस, मी तुम्हाला सांगितलं जास्तीत जास्त पंधरा दिवस, त्यापेक्षा जास्त एक्झाम पुढे जाणार नाही, आलं लक्षात, राईट, ठीक आहे. आणि खरंच पूर्ण प्रक्रिया थांबवली जाईल का, तर मला हे शंभर टक्के वाटतं की हे फार नॉनसेन्स होईल जर हे असं झालं तर. त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण की वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अशा पद्धतीचे काही असं होऊ शकतं वगैरे मेसेज चालू आहे, परंतु पुन्हा एकदा आपण ते विचार विश्वास त्याच्यावर ठेवायचा अजिबात नाही. काय होऊ शकतं ह्या शक्यता मी सांगितल्या. आता मला वाटतं की आयोगाची भूमिका काय असायला पाहिजे, राईट. तर मला वाटतं की आयोग पुन्हा एकदा कमीत कमी किती दिवस पुढे परीक्षा पुढे नेईल, तर जास्तीत जास्त पुन्हा एकदा पंधरा दिवसांचा कालावधी आयोग देईल किंवा जास्तीत जास्त थर्टी डेजचा कालावधी आयोग देईल, यापेक्षा आयोग जास्त कालावधी देणार नाही. एक तर सगळ्यात पहिला मुद्दा का एसईबीसीचा रेशो वाढवा, राईट, मग एसईबीसी किंवा सगळ्याच कॅटेगरीचा रेशो वाढवा आणि रेटून न्या. दुसरा मुद्दा काय, प्रत्येक संवर्गाचे म्हणजे पुढे जाईल का, तर गेली तर कमीत कमी दिवस पुढे जाईल, आणि जर पुढे जात असेल आहे ते प्रत्येक संवर्गाचे रेशो वाढवावे लागतील, राईट. फक्त एसईबीसीचा रेशो वाढवला किंवा ईडब्ल्यू एस चा रेशो वाढवला चालणार नाही. प्रत्येक आता ज्या संवर्गाने आपापले गट केलेले आहेत, मग आपापल्या गटांमधून मग आमचा पण रेशो वाढवा, या पद्धतीचे पुन्हा एकदा काय होईल, प्रेशर वाढेल का, कारण की आत्ताच्या संवर्गामध्ये ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा अनेक एसईबीसी विद्यार्थी अजूनही ऍड आहेत, त्याच्यामुळे एसईबीसीचं प्रमाण जास्त दिसतं आणि त्यामुळे फायनल यादीमध्ये पुन्हा एकदा गोंधळ उडू शकतो, राईट. त्याच्यामुळे कृपया लक्षात घ्या, मला फार वाटतं की हे आयोगाचा भूमिका असेल की आहे तशी प्रक्रिया रेटून न्यायची.
साधी सुधी प्रक्रिया राबवायची नाही तर रेटून राबवायची आहे, राईट. ही भूमिका कदाचित आयोग वाढवू शकतो किंवा करू शकतो. मग आयोगाने जर अंतिम निकाल बदलला म्हणजे काय, फेर निकाल, पुन्हा निकाल लावणे, राईट ना, फेर निवड या पद्धतीने करण्याची भूमिका त्यांची असेल. आणि जर ते झालं तर पुन्हा एकदा पुढच्या काही दिवसामध्ये एक्झाम आपल्याला पुढच्या अगदी पंधरा एक दिवसावर तुम्हाला एक्झाम झालेली दिसेल मुख्य परीक्षा. त्यामुळे हा मुद्दा सुद्धा असू शकतो. आता हे सगळं झालं, आता सर आत्ता सांगा आम्ही काय करायचं, तर हे सगळ्यात महत्वाचं आहे. लई त्रास दिलेला एक्झामने आपल्याला, राईट. म्हणून मी मुद्दाम ही स्लाइड ऋतिक रोशनला बॅकग्राऊंडला ठेवून केलेली आहे, राईट ना. तर ही जी परिस्थिती आहे ना, या परिस्थितीवर हा जो ज्या पद्धतीने चॅलेंज करतोय ना हा, तर तो चेहरा लक्षात ठेवा, आलं लक्षात, राईट. असंच आरशात बघा स्वतःला आणि असंच स्वतःकडे बोलून सांगा की हे माहिती आहे की जास्त गोंधळलेलं चाललंय, परंतु याच्यामध्ये मी माझं मन भरकटू देणार नाही, माझे विचार भरकटू देणार नाही. आणि हे सगळ्यात अवघड आहे. कधी आहे, जेव्हा सगळे हरलेले आहेत, तेव्हा सगळे दमलेले आहेत, सगळे गोंधळलेले आहेत, तेव्हा मात्र मी गप माझा मोबाईल बंद करून मोबाईल बंद करून माझा अभ्यास चालू ठेवतो आहे. आणि माझा अभ्यास जो आहे ते नोट्स काढणं, रिव्हिजन करणं, किंवा नोट्स काढण्याचा कार्यक्रम संपला आता रिव्हिजन करणं, टेस्ट पेपर बघणं, जे सोडून चुका झालेल्या आहेत ते बघणं, याच्यावर असायला पाहिजे. मग याच्यामध्ये काही मुद्दे मी मुद्दाम लक्षात ठेवलेत किंवा मुद्दाम तुम्हाला शेअर करतोय. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की या परिस्थितीत सुद्धा हसा, स्माइल करा, राईट ना. काही वेगळं झालेलं नाहीये, काही आपण जिवंत आहोत, हीच देवाची कृपा आहे, एवढा विश्वास ठेवा, राईट. Thank you बोला, जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीला thank you बोला की ठीक आहे, तू माझी परीक्षा बघणार आहे तर मी सुद्धा रेडी आहे, राईट. ठीक आहे, याच पद्धतीने विचार करा. सगळ्यात महत्वाचं अभ्यास करत राहा आणि दरम्यानच्या काळामध्ये आरोग्य सांभाळा, हे सगळ्यात महत्वाचं आहे, राईट. ठीक आहे. आणि मग लास्टला बराच निबंध लिहिला आहे, कारण मला वाटलं की हे लय महत्वाचं आहे, लय महत्वाचं आहे, कारण लिहिणं मला वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचणं हे जास्त महत्वाचं आहे, कारण की या सर्व प्रक्रियेमध्ये कोणी एमपीएससी नाही, एमपीएससी त्रास देत नाहीये तुम्हाला, कोणी त्रास दिलाय, देवाने त्रास दिला, राईट ना, राईट. मग हे पूर्व परीक्षा लांबली किंवा मुख्य परीक्षा पण अजून अनिश्चित आहे. मग अशा वेळी काय करायचं की आपलं नियंत्रण ढळू द्यायचं नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे सर सांगायला लय मजा येते, लय भारी वाटतं तुम्हाला, परंतु आम्हाला माहिती आहे कोणत्या प्रोसेसमध्ये आम्ही जात आहात, मला माहिती आहे बाळांनो तुम्ही कोणत्या प्रोसेसमधून जात आहात, राईट. म्हणजे सगळे म्हणजे अगदी मी असं मला असं मी स्वतःला फार जास्त नशिबान समजतो की दोन हजार पंधराला मी जेव्हा पास झालो तेव्हा ही प्रोसेस एका महिन्यात एका वर्षामध्ये पूर्ण कंप्लीट व्हायची. कदाचित असं झालं असतं की ही प्रोसेस जर कंप्लीट झाली नसती तर कदाचित माझी गर्लफ्रेंड मला एवढ्या दिवसामध्ये सोडून गेली असती, राईट. मला फार वाटतं की हे नशीब होतं माझं की मी त्यावेळी या गोष्टी माझ्या एक्झिक्यूट करू शकलो. मग काही लोकांना तो सुद्धा टेन्शन असेल की एक्झाम झाल्यानंतर घरी बोलायचं आहे, वेळ घ्यायचा आहे, राईट. मुलींना पर्टिक्युलरली एक्झाम लांबते त्यावेळी गोंधळ उडतो.
आणि आपल्या गोष्टी गडबडतात आणि त्यामुळे हा प्रेशर हा हँडल करणं, घरच्यांना कन्व्हिन्स करणं हे तुमच्या स्किलवर आहे. कारण की तुम्ही कशा पद्धतीने कन्व्हिन्स करता घरच्यांना, तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला तहसीलदार मिळणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला डेप्युटी कलेक्टर मिळणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ए सी पी पद मिळणार आहे. याचा अर्थ ही एक्झाम आता आपल्याला टेस्ट करते आहे की जेव्हा मनासारख्या गोष्टी घडत नाहीये त्यावेळी मी कसं या परिस्थितीला रिॲक्ट करणार आहे की रिस्पॉन्ड करणार आहे. तर आपल्याला काय करायचंय, रिस्पॉन्ड करायचं आहे, रिॲक्ट करायचं नाही. जे काही असेल ते मी करून घेईल किंवा मला माहिती आहे, राईट ना, मी साधं सुद्धा प्रोडक्ट नाही ते दिलं, आपण अजून कणकर व्हायचंय आणि आपलं कर्म करत राहायचंय. लक्षात ठेवा, तुमची परीक्षा घेतोय देव, त्याला सांगा की भाई मी पण तुझाच प्रोडक्ट आहे, राईट ना, तू किती त्रास दे, मला माहिती आहे या परिस्थितीमध्ये काय करायचं आणि त्या परिस्थितीतून सावरायचं कसं. त्यामुळे मला कोणाची सांगायची गरज पडली नाही पाहिजे, राईट. जर असं झालं, तुम्हाला असं वाटतंय की नाही सर मी स्ट्रॉंग आहे, नाही सर मी करू शकते, तर मग या केसमध्ये सावरा. अदरवाईज तुमच्या जवळच्या व्यक्तींशी बोला, जेवढे मित्र आहेत त्यांच्याशी बोला, मी पण उपलब्ध आहे, भेटा, परंतु याच्यामध्ये अडकू नका. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा टप्पा सगळ्यात महत्त्वाचा आहे, आपल्याला चॅलेंजिंग फेज आहे आणि याच्यामधून आपल्याला शंभर टक्के आपल्यालाच मार्ग काढायचा आहे, कारण की युद्ध तुमचं आहे, तुम्हालाच लढायचं आहे, तुम्हालाच जिंकायचं आहे, कारण की तुम्हीच ठरवलं युद्ध करायचं आणि आता इथपर्यंत आलोय तर दमून जायचं नाही, पुन्हा एकदा मेंटली अजिबात थकायचं नाही, राईट. होपफुली या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी इनपुट्स मिळाले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढच्या काही दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. पुन्हा एकदा खूप सारा खूप सारा तुम्हाला ताकद देव देवाकडून आणि शांत राहून अभ्यास करा. खूप सारा अभिनंदन तुमच्या या फेजमध्ये तुम्ही आहात. का मी कॉंग्रॅच्युलेशन म्हणतोय, कारण तुम्ही पास होणार आहात हे कृपया लक्षात घ्या. आणि इथून पुढे वारंवार वारंवार स्वतःला सांगा की मी स्ट्रॉंग आहे, मी बेस्ट आहे, मीच बेस्ट आहे, या पद्धतीने विचार करा आणि छानपैकी आरोग्य सांभाळा, अभ्यास चालू ठेवा. पुन्हा एकदा all the very best, thank you very much, thank you.